नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यातील पाचव्या गुरुवारी अमावस्या असल्याने अनेकांनी मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी व्रताचं उद्यापन केलं आहे. पण पाचव्या गुरुवारी माता लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी कुंकुमार्चन पूजा नक्की करा किंवा तुम्ही पाचव्या गुरुवारी उद्यापन करणार असाल तर संध्याकाळी 5:30च्या आधी कुंकुमार्चन विधी नक्की करा. जर तुम्ही उद्यापन केलं असेल तर घरात कायम पैशांचा ओघ राहावा आणि माता लक्ष्मी कायम प्रसन्न राहावी म्हणून कुंकुमार्चन पूजा नक्की करा. कुंकुमार्चन विधी कोणावर करावा? कुंकुमार्चन पूजा ही लक्ष्मी मातेची मूर्ती, लक्ष्मी मातेचा फोटो किंवा श्रीयंत्रावर करू शकता. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना प्रथम अभिषेक करावा, मग कुंकुमार्चन पूजा करावी. देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? तर देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत वाहणे किंवा देवीला कुंकवाने अभिषेक करणे म्हणजेच कुंकुमार्चन पूजा म्हटली जाते. देवीच्या नामजपामध्ये देवीचा मंत्र, श्रीसूक्त, देवीस्तुती किंवा नरवाण मंत्र हे मंत्र म्हणत कुंकुमार्चन करावे. कुंकुमार्चन कधी करावे? अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, गुरुपुष्यामृत योग आणि मार्गशीर्ष गुरुवारी कुंकुमार्चन विधी करावे. त्याशिवाय तुम्ही मंगळवार, शुक्रवारीही कुंकुमार्चन करू शकता. अमावस्येलाही पूजा करू नये म्हणून पाचव्या गुरुवारी संध्याकाळी 5:30 वाजेपूर्वी हा विधी करावा. कुंकुमार्चन करताना कोणती काळजी घ्यावी बरं? तर कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू स्वच्छ करून ताटात ठेवावे. त्यानंतर मृगी मुद्रेने म्हणजेच उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि करंगळी या बोटांनी कुंकू घेऊन देवीच्या पायापासून डोक्यापर्यंत अर्पण करावे. तर कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू हे देवी प्रसाद म्हणून मित्र आप्तेष्टांना वाटप करावं. तर घरातील महिलांनी हे कुंकू रोज कपाळावर लावणं शुभ मानलं जातं. मात्र हे कुंकू पुन्हा पूजेत अजिबात वापरू नयेत. कुंकुमार्चन मंत्र. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः. कुंकुमार्चनाचे शास्त्र काय आहे? कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते असं शास्त्रात मान्यता आहे. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली असं म्हटलं जातं. तर शक्ती तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने केली जाते. तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील उद्यापन केला असेल तर नक्की तुम्ही कुंकुमार्चन विधी करा. तुमच्या घरात नक्की लक्ष्मीची भरभराट होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येईल. धन्यवाद.